फक्त माझ्या अगोदर माझ्याबरोबर 2017ला ज्या मुलीनं राजगड केला, आजही आपण रायगडावर आहोत, पण जगातला सगळ्यात मोठा दुर्ग असलेला, की जगात ज्याचं नाव घेतलं जातं की सगळ्यात बुलंद असलेला दुर्गराज राजगड 2017ला, मला माहित नाही राजनंदिनीचं वय किती होतं, स्वप्नील दादा किती होतं? 5 वर्षाची राजनंदिनी होती. आणि आम्ही 2017ला राजगड तोरणा एकत्र केला अभिजित आम्ही, आणि आज परत आम्ही 2025 मध्ये परत राजनंदिनीवर रायगड करतोय. मित्रांनो, आज कौतुकाची गोष्ट आहे की आता एका बापाने कौतुक करून उपयोग नाहीये, तर मी राजनंदिनीला विनंती करतो की तिनं थोडस पुढे यावं, कारण कसं असतंय, योग्य वेळेला कौतुक केलेलं महत्वाचं असतंय. आम्ही माणसांच्या बरोबर असतो, पण दोन शब्द कधी गोड बोलत नाही. स्मशानभूमीत गेल्यावर म्हणतो, अरे तो असायला पाहिजे होता, तो चांगला होता, त्यानं थांबायला पाहिजे होतं. अरे घराच्या शेजारी घर होतं, तेव्हा कधीतरी म्हणायचं होतं तू बरोबर बरा होतास. त्यावेळी आम्ही कधी दोन शब्द काढत नाही. माणूस गेल्यानंतर आम्ही हे करतो. सख्खे भाऊ असतात, 20-20 वर्ष बोलत नाहीत, एकाच आईच्या पोटी जन्माला येतात, लहानाचे मोठे होतात आणि लहानाचे मोठे झाल्यानंतर भिंतीला भिंत असती, पण 20 वर्ष बोलत नाही एकाच आईच्या पोटी घेऊन. अरे मित्रांनो, दोन शब्द आम्ही गोड बोलले ना तरी 10 हत्तीचं बळ येतं. अरे माझे तानाजी मालुसरे केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना वाटलं, अरे मी तानाजींचं कौतुक करायचं राहूनच गेलो. तानाजी मालुसरे जगातला एकमेव बाप आहे, आपल्या पोराचं लगीन टाकून असा गेला की परत आपल्या पोराच्या लग्नात मिरवायला फिरकलाच नाही. अरे त्या तानाजीच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यायची मी राहून गेलो. आणि ज्यावेळी पन्हाळगड घ्यायची वेळ होती त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी कोंडोजी फर्जंदांना बोलवलं की जो पन्हाळगड सिद्धीलाही 6 महिने घेता आला नव्हता, जो पन्हाळगड माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना जिंकता आला नव्हता, ज्या पन्हाळगडासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे 1000 मावळे कामी आले होते, तो पन्हाळगड माझ्या कोंडोजींनी फक्त 1.5 दिवसात 60 मावळेंना बरोबर घेऊन घेतला. कशाच्या जीवाव? कौतुकाच्या जीवाव. कोंडोजींना बोलवलं, कोंडोजी हातातलं कडे काढलं, कोंडोजींच्या हातात घातलं. कोंडोजी विचारतायत, राजा कशासाठी? नाही, तुम्ही मोहिमेवर निघालाय, किती मावळे पाहिजेत? कोंडोजी सांगतायत फक्त 60 मावळे. राजेंनी आपल्या हातातलं कडे कोंडोजींच्या हातात घातलं. राजे आम्ही परत आल्यानंतर कौतुक करा. कोंडोजींना राजे सांगतायत, नाही, माझा तानाजी गेला, त्याचं कौतुक कराय आम्हाला मिळालंच नाही. ही कौतुकाची थाप तेवढ्यासाठी की तुमचं कौतुक, तुमचं कार्य, तुमचा पराक्रम आम्हाला माहित आहे, तेवढ्यासाठी मित्रांनो विश्वास असावा लागतो ना आपल्या लोकांच्यावर, त्या ह्याच्यावर, त्या कौतुकाच्या थापेवर आमच्या कोंडोजींनी फक्त 1.5 दिवसात जो पन्हाळगड सिद्धीला घेता आला नाही तो पन्हाळगड फक्त 1.5 दिवसात 60 मावळेंना घेऊन ताब्यात घेतला. मित्रांनो, योग्य वेळा कौतुकाची थाप द्या. आमच्या पोरांच्या हातात, आमच्या पोरांच्या मनगटात 10 हत्तीचं बळ आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, अभिजित.
नितीन राजनंदिनी किपीटअप, आपल्याला पुढे जायचं आहे, कारण ही रायगडची माहिती आहे, माती आहे. कारण मला माहित आहे इथं पडलेली कौतुकाची थाप धाक तिचं बळ माझ्या डोळीवर राहू द्या. अरे संकटाच्या छतावर मी कसा उभं राहायचं माझं मी बघीन. मित्रांनो, हा ताकद या मातीत आहे आणि उद्याचं भविष्य राजनंदिनीचं मी आज इथं सांगतोय सर, की उद्या महाराष्ट्र या आवाजाला ऐकायची तयारी ठेवेल. सर या की. मित्रांनो, माझे मार्गदर्शक आहेत माशाकर साहेब. मित्रांनो, कृष्णा विश्वविद्यापीठ आपण ऐकलं असेल, पुणे बेंगलोर हायवेवरचं सगळ्यात मोठं मेडिकल कॉलेज की ज्या ठिकाणी कोविडमध्ये आम्ही 1000 रुग्णांना वाचवलं. मित्रांनो, ज्यावेळी जगातली सगळ्यात जास्त पोरं जर भारतात कुठे शिकतात तर ती कृष्णा विश्वविद्यापीठात शिकतात. मित्रांनो, तुम्हाला वाटणार नाही, मी त्या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या भूमीत येतो की जिथं दोन नद्या एकत्र येतात, कृष्णा कोयना. तुम्हाला कराडात आल्यावर वाटणार नाही की तुम्ही कराडमध्ये आहात, आपण जगातल्या कुठल्या तरी वेगळ्या देशात आहोत असं वाटेल. त्या सगळ्याचं प्रशासन आमचे साहेब बघतात. मी विनंती करतो साहेबांना की साहेबांनी राजनंदिनीचा सत्कार करावा.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
या एक एक मिनिट, स्वप्नील दादा या. बाप सिंह असावा लागतो तेव्हा छावा जन्माला येतो. नाही नाही असू.